नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आले अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांनी या ठिकाणी थंबनेल पाहितला आणि त्या सर्वांनी या ठिकाणी टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. या माहितीच्या अनुसार आता येत्या नव्वद दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. मग पुढील नव्वद दिवसात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाच्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ जरूर या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. या अपडेट अनुसार येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण येत्या नव्वद दिवसात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव? चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात आता अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी कांद्याची दर पातळी आहे ही कांद्याची दर पातळी सध्या बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. जर आपण एकंदर पुढील नव्वद दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणीही निरंतर राहणार आहे आणि देशातून कांद्याची निर्यातसुद्धा निरंतर सुरू राहणार आहे. पण त्याचबरोबर सरकारचे कांद्याच्या दरावरती नियंत्रणसुद्धा राहणार आहे.
आणि याच्यामुळं काय होणार आहे की कांद्याचा बाजारभाव याच्यामुळे येत्या नव्वद दिवसात सुधारताना तर दिसणार आहे, पण कांद्याच्या बाजारभावात विलक्षण व प्रचंड तेजी मात्र येणार नाही. यामुळं कांद्याचा बाजारभाव एका असणाऱ्या रेंजमध्ये आपल्याला पुढील नव्वद दिवसात दिसणार आहे. जर या रेंजचा विचार केला तर कांद्याचा बाजारभाव चौदाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहणार आहे. याच्यामध्ये प्लस मायनस दोनशे रुपये जर आपण पकडले तर कांद्याची दर पातळी सामान्यतः बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून चोवीसशे ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान राहणार आहे. म्हणजे कांद्याचा बाजारभाव हा पुढील नव्वद दिवसात एखाद दुसऱ्या वेळी सोडलं तर कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार जाण्याची शक्यता सुद्धा फार कमी आहे. याच्यामुळे कांदा विक्रीचा विचार जर आपण करत असाल तर दोन हजाराच्या वर कांद्याचा बाजारभाव पोहोचला की तिथून पुढे आपण कांदा विक्री करायला काही हरकत नाही, असं आहे जाणकारांचं इथं मत. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी आपण पाहत राहा Sheti Mitraचे नवनवीन व्हिडिओज. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि एकदा जरूर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील सतत. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या आपला मित्र उद्याला मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.